मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत पूजा आहेर हिची हृदय पिळवटून टाकणारी खरी घटना. नाशिक जिल्ह्यातील साध्या शेतकरी कुटुंबात जन्मलेली पूजा. वडिलांनी कष्ट करून तिला शिकवलं, मोठं केलं आणि एका चांगल्या घरात तिचं लग्न लावून दिलं. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून तिला प्रेम, सन्मान आणि आदर मिळेल असं वाटलं. पण दोन वर्षांतच त्या संसाराने पूजाचा कायमचा अंत केला. मी पूजा आहेर, माझे माहेर नाशिक जिल्ह्यातील चांदवड. आई, वडील, आजोबा आम्ही सर्वजण एकत्र शेतवस्तीवर राहू लागलो. मी लहानाची मोठी होऊ लागले. वडिलांनी हलाखीची परिस्थिती असताना देखील मला शिकवण्यासाठी खूप कष्ट घेतले. मी शिक्षणही पूर्ण केले. पण जेव्हा लग्न करण्याची वेळ आली तेव्हा वडिलांनी मला विचारले की आता पती शिक्षण घेतलेला पाहिजे की शेतकरी पाहिजे. पण मी काहीच उत्तर दिले नाही. तरी वडिलांनी मी शिक्षण घेतले आहे म्हणून माझ्यासाठी नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू या ठिकाणचा मुलगा पाहिला. त्याचे नाव होते वैभव मोहनदास आहे. जेव्हा वैभव मला पाहण्यासाठी आला त्यावेळी त्याने जे काही मला विचारले त्यावरून तो खूप खुश आणि चाणाक्ष असल्याचे मला दिसले. त्यानुसार मी आईला लग्नासाठी होकार दिला. आईने वडिलांना वैभव पस असल्याचे सांगितले आणि त्यानुसार वडिलांनी वैभव याचे वडील मोहनदास यांना लग्न करण्यास होकार कळविला. मला तसेही खूप चांगले ठिकाण आले होते, पण मला वाटले की आपल्या तालुक्यात आहे, माहेर देखील जवळ आहे, म्हणून सर्व काही मला पसंत पडले. लग्नाचा साखरपुडा झाल्यानंतर वैभव मला फोनवर बोल बोलत होता. त्याचवेळी सासर आणि माहेरच्या लोकांनी लग्नाची बावीस मे दोन हजार तेवीस ही तारीख काढण्यात आली. त्यानुसार सर्व कपड्यांची खरेदीसाठी मी वैभव याच्याबरोबर नाशिक या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी माझ्या मनासारखे सर्व काही घेण्यात आले आणि वडिलांनी माझ्यासाठी खूप चांगले ठिकाण शोधल्याचा अभिमान वाटला. कपडे खरेदी करण्यासाठी वैभव होता, त्याची वहिनी होती, भाऊ होते. सर्व मंडळींचा स्वभाव अतिशय मन मिळावू. सर्व खरेदी झाल्यानंतर लग्नाची तारीख ही जवळ आली होती. त्यानुसार वडिलांची घाई गडबड खूप काही सांगून जात होती. माझ्यासाठी जेवढे काही करता येईल तेवढे वडिलांनी करण्याचा प्रयत्न केला आणि सोमवार बावीस मे दोन हजार तेवीस रोजीचा दिवस होता. लग्नकार्य उरकल्यानंतर मी जेव्हा सासरी निघाले तेव्हा आई वडिलांच्या डोळ्यातील पाणी पाहून खूप घीवरून आले. एवढी वर्ष आई वडिलांच्या छत्रछायेत राहिल्यानंतर आपण कायमचे दुसऱ्या घरी जातोय हे पाहवत नव्हते. रात्री जेव्हा मी सासरी आले तेव्हा आमचे स्वागत चांगल्या प्रकारे करण्यात आले. शेवटी घरात नवीन सून आली होती.
त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्ती आनंदात होता. पहिल्या दिवसापासून वैभव याचे माझ्यावर खूप प्रेम दाखवत होता. दोन दिवसा दिवसानंतर जेव्हा येती जातीचा कार्यक्रम झाला आणि मी सासरी आले, सत येनारायण झाला आणि ख्या अर्थाने माझ्या आयुष्याला सुरुवात झाली. शेवटी नव्याचे नऊ दिवस झाले आणि घरातील वातावरणातील बारकावे मला कळू लागले. लग्न होऊन दोन तीन महिन्याचा कालावधी झाला तेव्हा माझ्या मनात लग्न झाल्यानंतर सुखाचा संसार करू अशी मला अपेक्षा होती, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा रंग फिका पडायला सुरुवात झाली. घरातील प्रत्येकजण मला काम समजावून सांगू लागले, तुला हे करावे लागेल, तुला हे कळत नाही का, आईने तुला हेच शिकवले का? मला तर टेन्शन आले, कारण लग्न होऊन दोन तर महिने झाले होते, मला घरातील अजून काही कळालेही नव्हते. तर एवढ्यावरच घरातील लोक माझ याकडून अनेक अपेक्षा करू लागले. पती वैभव हा देखील या गोष्टीत भर घालू लागला होता. सुरुवातीला तर माझ्याशिवाय त्याला काही दिसत नव्हते, पण त्याच्या मनासारखे वागून तो मला परेशान करू लागला होता. त्यांच्या मनात काहीतरी वेगळे वादळ असावे असे मला वाटले. त्यासाठी मी त्याला रात्री सविस्तर विचारले, पण त्याने काहीच सांगितले नाही. एक वर्षाचा काळ झाला तेव्हा घरातील लोकांना अपेक्षा होती की माझ्या पोटाला बाळाने जन्म घ्यावा, पण त्यामध्ये माझी काय चूक होती? मी आणि वैभव दोघांचे ज्या पद्धतीचे संबंध सुरू होते त्यामध्ये दोघेही ही समाधानी होतो, पण यामध्ये कोणाची अडचण आहे हे तर डॉक्टरकडे गेल्यानंतर कळणार होते. सुरुवातीला मी वैभव याला बोलले की आपण डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करू. त्यावेळी वैभव हा माझ्यावर संशय घेऊ लागला, माझे सर्व काही ठीक आहे, तुझा काहीतरी प्रॉब्लेम असेल. अशा पद्धतीने सुरू झालेला प्रवास वेगळ्या मार्गाने सुरू झाला होता. पती तर मला टोमणे मारत होता, मात्र आता सासरे देखील त्याला साथ देऊ लागले. त्यामध्ये जाऊ सासू या तर मला वांझोटी म्हणून चिनवण्यास सुरुवात केली. महिला असूनही त्यांनी मला समजून घेतले नाही. मला वाटले हे काही दिवसात थांबेल, त्यामुळे याविषयी मी माहेरी काही सांगितले नाही. परंतु जेव्हा वैभव रात्री झोपताना सुद्धा आज खूप वेळ काहीतरी करावे लागेल, डॉक्टरांवर विश्वास नाही असे म्हणून तो रात्रभर मला परेशान करू लागला. रात्री वैभव तर सकाळ झाली की सासरेही उतावे होऊ लागले. आज काही झाले का सासू जाव्या देखील पती बरोबर तू काय करतेस असे म्हणून वाईट शब्द वापरण्यास सुरुवात केली. ज्या अपेक्षेने मी वैभव बरोबर लग्न केले ती अपेक्षा तर दूर राहिली, पण यांचे जे शब्द माझ्या कानावर पडत होते त्यामुळे मी हैराण होऊ लागले.
त्यामुळे मी हैराण होऊ लागले. एक दिवस मी माहेरी गेले. माझी छोटी बहीण श्रद्धा, तिला तर मी सांगितले, श्रद्धा, तू लग्न करताना विचार कर, कारण वरून दिसणे आणि पोटातून प्रेम असणे यात फरक आहे. माझे तर वाटोळे झाले, आता तुझा तरी संसार चांगला व्हावा असे वाटते. मी काय बोलते याचा श्रद्धाला संशय आला होता. तिच्या चेहऱ्यावर खूप काही प्रश्न पडले होते, पण तिने मला विचारले नाही. या सर्व गोष्टी आणि वाद होऊ लागले होते. त्याविषयी मी आईच्या कानावर गोष्टी घातल्या. त्यावेळी आईने मला समजावून सांगितले, काही दिवसात तुझे चांगले होईल, त्यामुळे नवीन लग्न झालेले असते, या गोष्टी होत असतात असे म्हणून मला सासरी पाठवले. माहेराहून सासरी जाताना मनावर दडपण येऊ लागले होते. आज माझ्या वाट्याला काय येणार, अशा अनेक प्रश्नांचे काहूर मनात घेऊन मी सासरी पोहोचले. सून सासरवरून आली आहे, त्यामुळे पहिला दिवस सुखात गेला. पण दुसऱ्या दिवशी वैभव याने शेतात काम करण्यासाठी ट्रॅक्टर घ्यायचे आहे, तुझ्या वडिलांकडे तीन लाख रुपये मागवून घे अशा प्रकारची मागणी करायला सुरुवात केली. मी एक आठवडा गेल्यानंतर वडिलांना याविषयी बोलले. त्यावेळी वडिलांनी कांदा विक्री केल्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये दोन लाख रुपये वैभव याच्याकडे दिले. पैसे आल्यानंतर वैभव आणि सासरे अतिशय आनंदी झाले. त्यांना वाटले की माझ्या वडिलांकडे भरपूर पैसा आहेत, यामुळे त्यांची मागणी वाढू लागली. पण मी विरोध करायला सुरुवात केली, कारण माझ्या लहान बहिणीचे लग्न राहिले होते. वडिलांची काय परिस्थिती आहे हे मला माहीत होते. त्यामुळे मी नंतर वडिलांना काहीच बोलले नाही. काही काळ निघून गेल्यानंतर सासरच्या लोकांना वाटले की मी त्यांच्या मागणीविषयी विरोध करते. त्यावेळी वैभव आणि सासरे यांनी माझ्या चारित्र्यावर संशय घेणे सुरू केले. रात्री वैभव ज्या पद्धतीने माझ्याशी वागत होता त्याच पद्धतीने सासरेही वागण्याचा प्रयत्न करत होते. पण मी विरोध करायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी मला मारहाण करण्यास सुरुवात केली. रक्षाबंधन होते, त्यामुळे मी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माहेरी आले. माहेरी आल्यानंतर मी आईला सर्व काही सांगितले. त्यानंतर वडील सासरच्या लोकांना बोलले. त्यानंतरच मी सासरी गेले. त्यानंतर तर जास्त त्रास देण्यात येऊ लागला. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तर सास्यांनी कहर केला, तुला मूल होत नाही, वैभवचे दुसरे लग्न करतो असे म्हणताच माझा पारा चढला.
त्यावेळी मी सर्वांशी भांडण केले, पण काहीच उपयोग झाला नाही. सासरच्या लोकांनी मला एवढे मारले की माझा त्यामध्ये जीव गेला, आयुष्याचा शेवट झाला. आई वडिलांनी एवढी वर्ष सांभाळले, पण अंगाला कधी जखमी केले नाही. मात्र दोन वर्षात सासरच्या लोकांनी मला कायमचे संपवले. मृतदेह जेव्हा विहिरीत सापडला त्यावेळी पोलीसही पोहोचले आणि त्यांनी मृतदेह बाहेर काढून मनमाड येथील रुग्णालयात पीएमसाठी पाठविला. ज्यावेळी पूजाच्या मामांनी फोन केला तेव्हा पूजाच्या भावाने मनमाड गाठले. त्याने पूजाच्या अंगावरील झालेल्या जखमा पाहिल्या. त्यावेळी पूजाच्या बाबतीत जे काही सांगत होती त्यामधूनच सासरच्या लोकांनी पूजाचा खून केल्याचे लक्षात आले. मात्र जेव्हा रुग्णालयात पूजावर पीएम सुरू होते त्यावेळी सासरचे लोक पळून गेले. त्यानंतर माहेरच्या लोकांनी पूजाच्या घराच्या पाठीमागे पूजावर अंतिम संस्कार केले. अशा प्रकारचे आयुष्यात सुखी संसाराची सुरुवात करणाऱ्या पूजाला जगाचा निरोप घ्यावा लागला. सून घरात आली की तिच्याविषयी मनात असलेली क्रूर भावना कशामुळे जागृत होते हा अनेकांना पडलेला प्रश्न आहे. तुम्हाला याविषयी काय वाटते ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.